Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. आजची गोष्ट आहे छोटा शूर टिटू पोपट. छोटा पोपट. एका हिरव्यागार जंगलात राहायचा टिटू नावाचा लहानसा पोपट. त्याचं अंग जरी लहान असलं तरी मन मात्र मोठं होतं. तू इतका लहान आहेस, तुला कधीच नदी पार करता येणार नाही, त्याला कावळा म्हणाला. पण टिटू हा टिटूने हार मानली नाही. तो रोज सराव करायचा. जंगलात एकदा आग लागली. मोठे पक्षी उडून गेले, पण छोटे प्राणी अडकले. टिटूने ते पाहिले आणि विचार केला, मला मदत करायला हवी. तो नदीकाठी गेला. पाण्यात पानात पाणी भरलं आणि थेंब थेंब आग विझवू लागला. टिटू बनला हिरो. इतर पक्ष्यांनी हे पाहून त्याच्या मदतीला धाव घेतली. सर्वांनी मिळून आग विझवली. टिटू, तू आमचा हिरो आहेस, सर्व पक्षी म्हणाले. या गोष्टीतून शिकायला मिळते, धैर्य आणि दयाळूपणा असला की लहान सुद्धा मोठं काम करू शकतात. मुलांनो, कशी वाटली ही गोष्ट? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.